रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सत्तावीस तारखेला सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेच निमंत्रण देण्यासाठी कोल्हापूर आणि इचलकरंजीच्या सगळ्या संघटनांना मी या ठिकाणी बोलवलेलं होतं फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आपण स्वतः या ठिकाणी बघितलेला आहे आणि न बोलतो ना ती अशी नरेंद्र मोदी साहेबांची पूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटी देणारी ही hmm. सभा असेल आणि आमचे दोन्ही उमेदवार लाखो मतांना निवडून पाटील मला असं वाटतं की काँग्रेस की पक्षानं ज्या पद्धतीचं राजकारण केलेलं आहे त्याच्यामुळे हा सगळा अपमान होतो या निवडणूक प्रक्रियेमध्ये मा महाराजांना उतरून काय नक्की साध्य काँग्रेस पक्षाला करायचं मला माहित नाही कारण ज्या ओवेसीने म्हणजे मला असं वाटतं की ज्या आपण इतिहास वाचलाय छत्रपती संभाजी महाराजांना एक्केचाळीस दिवस छळ करून ज्या औरंगजेबाने मारलं त्यांचं समर्थन करणाऱ्या ओबीसीचा पाठिंबा ते काँग्रेसवाले घेऊन देत आहेत ही शोकांतिकाय मला असं वाटतं की मला जास्त याच्यावर काही बोलायचं नाही जो उद्रेक झाला कोल्हापूरमधनं त्याच्यामुळे तो नाकारलेला आहे मग आता मला वंचितचं काय करायचं वंचितचे जे छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या प्रचाराला सुरुवात करत असताना औरंगजेबाच्या कबरीवर डोकं ठेकून गेली त्याच्यामुळे हे सगळं मला जे वाटतं हे काँग्रेसचं षडयंत्र आहे आणि महाराजांचा अपमान व्हायला काँग्रेसच जबाबदार आहे अशा वयामध्ये त्यांना राजकीय या संपूर्ण तळंगणामध्ये आणणं हे माझ्या दृष्टीनं कारण माझे त्यांचे संबंध देखील अतिशय चांगले आहेत छत्रपती राजांबरोबर असेल मालोजींबरोबर पण अशा सिच्युएशनमध्ये त्यांना कोल्हापूरच्या मैदानात रणांगणात उतरवणं ही काँग्रेसची झालेली फार मोठी चूक आहे काँग्रेसला याच्यातनं काय साध्य करायचं मला माहीत नाही काँग्रेसला कदाचित असं दाखवायचं असेल की पूर्ण हे घराणं आमच्या ताब्यामध्ये आहे पण काँग्रेसनं ही फार मोठी चूक केलेली आहे आणि त्यां छत्रपती महाराजांचा अपमान व्हायला काँग्रेसच जबाबदार आहे शाहू महाराजांच्या उमेदवारी मुळे संजय मल्लिक यांना आमच्या दोन्ही जागा लाखो मतांना निवडून येतील पवार गटाचा तो तर या वर्षभरातला सगळ्यात मोठा विनोद हो आहे कारण त्याच्यातलेच काही लोक सांगतायत की नरेंद्र नरे मोदी सर पंतप्रधान होणार आहेत मग ह्याला एक लाख रुपये देतो त्याला चार लाख देतो त्याला पाच लाख रुपये देतो जर सरकारच येणार नाही एक लाख लिहायची काय गरज होती एक कोटी देतो म्हणायचं त्याला द्यायचे कुठं त्याच्यामुळे जो जाहीरनामा आहे हा पूर्ण पूर्ण खोटा आहे ज्यांचं सरकारच येणार नाही हे त्यांना माहिती आहे म्हणून तो जाहीरनामा दिलेला आहे तुम्ही जाहीरनाम्यामध्ये जर गोष्टी बघितल्या तर मला असं वाटतं हो हो। की हा जाहीरनामा कसा होऊ शकतो हा काल्पनिक खेळ आहे मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की ही लोकसभेची निवडणूक आहे ग्राम ली योन्मी, योन्मी ही ग्रामपंचायतीच्या पाचशे मतातल्या वॉर्डातली निवडणूक नाही की घरासमोर येऊन मी काठी घेऊन बसतो आणि ही भाषा काठी मारतो ही काही राजकारणाची भाषा नाही आपण राजकीय मैदानामध्ये उतरलेलो आहोत आपला विचार सांगितला पाहिजे आपण काय करणार आहोत हे सांगितलं पाहिजे सन्माननीय राहुल गांधी जे काय देशभर चालले त्याच्यानंतर सुद्धा पाच राज्यातली सत्ता गेली, तीका गेली का ती का गेली हे सांगितलं पाहिजे आणि राहुल गांधी हे काय देशाचं नेतृत्व करू शकत नाहीत हे आता देखील जवळजवळ जमलेल्या शेकडो लोकांनी मला सांगितलं त्याच्यामुळे ही निवडणूक जी आहे ही संजय मंडलिक विरुद्ध महाराजाची निवडणूक नाही आहे ही धैर्यशील मा, माने विरुद्ध अन्य कोणाशी निवडणूक नाही आहे नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी निवडणूक आहे आणि राहुल गांधी काय करू शकतात देशाचं हे लोकांना माहिती असल्यामुळे नरे नरेंद्र मोदीला सगळे मत देतील आणि त्याच्यामध्ये संजय मंडलिक आणि धरेशील माने विजय होतील